आज आपण अ, आलेलो आहोत वाकेश्वर, तालुका खटाव, अ, जिल्हा सातारा या ठिकाणी. या ठिकाणी आपले शेतकरी आहेत अ, बाळासाहेब काळे, रिटायर्ड मिलिटरी मॅन आहेत. अ, आज त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आपण आहोत. त्यांना आपण विचारू, अ, त्यांना आपले प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहेत Green Rich Agro केमिकलचे, त्यांना काय पद्धतीचे रिझल्ट आलेत हे पण त्यांना विचारू. नमस्कार साहेब.
नमस्कार.
हं. तुम्हाला काय आपले प्रोडक्टचे काय रिझल्ट आले, कसे वाटले?
मी अ, यांच्याकडून मायक्रोन्युट्रियन्स आणि अ, मी वाकेश्वर गावचा शेतकरी सतीश शंकर काळे.
तुमचं नाव वगैरे सा सांगा सगळे.
मी यांच्याकडून मायक्रोन्युट्रिएंट, ह्युमिक ॲसिड आणि हे रिच बूस्टर म्हणून लिक्विड आहे, याची मी आळवणी घेतली होती. तर अ, पाच दिवसात याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. एकदम ब्रँचेस वगैरे फुटलेले आहे चांगल्या.
हं. किती दिवसात? पाच दिवसात झाले ना?
हां, पाच दिवसामध्ये.
हं. पाच दिवसात तुम्हाला काय काय फरक वाटला ह्याच्यात?
याचा एकदम ग्रीनरी वा मध्ये वाढ झालेली आहे झाडामध्ये आणि त्याची स्टीम वाढलेली आहे झा झाडाची आणि एकदम झाड उंच वाढलेलं आहे.
हं, बर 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 उंची वाढली, ग्रीनरी वाढली आणि काय पानांची काय?
हम्म. पानांची साईज पण मोठी झालेली आहे.
बर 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 ठीक आहे, ओके, धन्यवाद.
Thank you. Result आला नाही कधी.
हं, हं, हं.
इतकी बाग अं, खतरनाक बाग अं, ही ही बघ, हे असं फुललं एकदम झाड, असं नव्हतं.
हं, हं, हं.
आता त्या पहिल्या फोटोत बघितलं का नाही तुम्ही? चार ते पाच दिवसात इतकं झाड फुललं या.
हं. त्याला आपलं काय काय केलेलं म्हटलं?
आणि ही काय आता फक्त मी नंतर काय झिरो साठ वीस सोडलं, त्याचा बी रिझल्ट बघा.
ह्युमिक.
फुटवं निघाय चालू केलं त्यानं, आहे की नाही?
हं, हं, हं. बरोबर. आपला रिझल्ट किती दिवसानं आला तुम्हाला?
अहो, मला ते पाच दिवसानं, पाच सहा दिवसानं आला. पाच, हां.
पाच सहा दिवसानं आला. काय काय फरक वाटलाय तुम्हाला ह्यात?
म्हणजे ही झाड जे आहे का नाही, ही ही पानं एकदम ही झालं, अं, बहार आल्यागत.
हं. हं. म्हणजे फुललं, पानाची ग्रोथ वाढली, अं, पानाची जाडी,
पहिलं कसं फुल, हां, पानाची साईज पण वाढली आणि ही पण वाढली, स्टीम पण वाढली.
स्टीम जाड झाली. हां,
हम्म. आणि एकदम हिरवीगार झाली ती बघा, ग्रीनरी वाढली.
ग्रीनरी वाढली. हं. आता ह्याला काय काय आपलं यूज केलेलं?
त्याला ह्युमिक आणि मायक्रोन्युट्रियन्स आणि ती बॉटल दिलेली तुम्ही,
हं. हां हां, रिच बुस्टरची.
हां, रिच बुस्टरची.
हं, हं, हं.
त्यामुळं अं, जबरदस्त ग्रीनरी आली बघा की प्रत्येक.
हं. तुम्हाला दिसतोय ना रिझल्ट?
हां, एक नंबर, एक नंबर रिझल्ट पाच दिवसात
तुम्हाला चांगला रिझल्ट दिसतोय ना? किती दिवसात? पाच दिवसात. हं. ह्याचा रिझल्ट अजून तुम्हाला वाढणार. अजून तुम्ही अजून चार पाच दिवस गेले ना, ते अजून जोरात दिसणार चार पाच दिवसानं.
आहे ना.
पण आहे ना आत्ता.